नो पारव्यामध्ये अण्णा गटरे यांचा म्हशीचा सौदा चालू आहे, पाहू शकता या ठिकाणी. आज बाजारामध्ये द- पाच सात म्हशी आलेली विक्रीसाठी. हा, अण्णा गटरे यांनी पण म्हैस आणलेली. क्वालिटी पहा तुम्ही मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे आणि आठ नऊ दिवस घेणार आहेत. तिसऱ्या वेताची मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. तर आलेले शेतकरी घेण्यासाठी, मागताय तिला.
दादा, बाजूला घ्या. छप्पन नाही रे, नाही.
ए डाला गुराटी लेती रे.
छप्पन हजाराला मागितली गेली ती.
बोलो काका रे.
एकोणसाठ हजार रुपयांनी लिहिला का?
तीन कमी नाही तर जाय.
नाही तो. दे, एकोणसाठ.
तीन कमी नाही सांगेल ना ते.
दे, जाऊ दे.
बोलस का?
सनी सुद्धा. अरे हजार पाचशे नवर व्यापार आहे काय आहे?
हे पहा मित्रांनो, सौदा झालेला आहे. कसा आला सौदा अण्णा?
तिला सत्तावन्न हजार.
सत्तावन्न हजाराला दिली का?
हो.
बरोबर मित्रांनो, सत्तावन्न हजाराला व्यवहार झालेला आहे. तिसऱ्या जाप्याची होती. दुधाला आठ नऊ लिटर देणार आहे आरामात आणि दहा एक दिवस घेणार आहे आता. क्वालिटी चांगली मित्रांनो. सहसा पारोळ्या बाजारामध्ये म्हशी येत नाही, पण आता जरा म्हशींचं सीझन चालू आहे आता सध्या. म्हणजे आता गाईंचं म्हशींचा बाजार चांगले भरत आहे. बाकी आता बैलांचे बाजार पूर्ण शांत झालेले आहेत. तर हिचा व्यवहार झालेला आहे, शेतकरीने घेतलेली. क्वालिटी पण चांगली होती. तिसऱ्या जाप्याची होती मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर म्हशी वगैरे घ्यायचं असेल तर तुम्ही आता सध्या पारोड्यामध्ये आठ नऊ म्हशी आलेल्या आहेत विक्रीसाठी. गाई पण आलेल्या आहेत दोन चार. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर आपण येऊ शकतात. ही व्यवहार झालेला आहे म्हशीचा, चांगला व्यवहार केलेला आहे आणि शेतकरीने घेतलेली. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पण अं, पाच सात म्हशी आलेल्या आहेत विक्रीसाठी. अण्णा गडरे यांचा म्हशींचा व्यवहार झालेला आहे आणि या ठिकाणी पण अं, पाच सात म्हशी विक्रीसाठी आलेले आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो. आणि बऱ्याच अं, पाच सहा म्हणजे त्यामधून दोन तीन म्हशी विक्री झालेल्या आहेत. क्वालिटी पाहू शकता तुम्ही. तर किमती वगैरे काय सांगत नाही मित्रांनो तुम्हाला, मी फक्त म्हशी वगैरे दाखवतो. या ठिकाणी म्हशी हा म्हशीचा म्हशींचा बाजार नसतो हा. या ठिकाणी म्हशी वगैरे काही येत नाही, पण आज आलेले आहेत विक्रीसाठी. पाहू शकता या ठिकाणी. ही पण एक आहे, मोठ्या मापाच्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत जाफराबादी. हे पहा मित्रांनो या ठिकाणी. हे पहा या ठिकाणी पण एक आलेली, पाहू शकता या ठिकाणी. म्हणजे कमीत कमी सात एक अं, म्हशी विक्रीसाठी आलेले आहेत, पाहू शकता. आणि संपूर्ण या बॅक व्यापाऱ्यांच्या पण आहेत आणि बाकी शेतकऱ्यांच्या पण म्हशी आहेत या ठिकाणी. इकडे एक आहे मित्रांनो अजून शेतकऱ्याची ही पण. तुम्हाला फक्त दाखवतो मी किती आलेले आहेत म्हणून.